देवपुरातल्या पूर्वीच्या प्रभाग क्रमांक 2मध्ये असणाऱ्या भगवती नगरमध्ये चेंबरचं दूषित पाणी नागरिकांच्या घरासमोर येत असल्याने नागरिक त्रस्त झाले आहे. 6 महिन्यांपासून लोकप्रतिनिधींसह प्रशासनाला तक्रारी करूनही समस्या सुटत नसल्याने 2 दिवसात समस्या सोडवा, अन्यथा थेट मुख्यमंत्र्यांनाच घेराव घालण्याचा इशारा स्थानिक नागरिकांनी दिला आहे. यातील काही नागरिकांनी मनपाचे उपायुक्त हेमंत निकम यांच्याशी संपर्क साधत समस्या मांडल्या. यावर निकमांनी सदरची समस्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्या अखत्यारीत येत असल्याचं म्हणत समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलं आहे. गेल्या 6 महिन्यांपासून भगवती नगरमधल्या नागरिकांना चेंबरचं दुर्गंधीयुक्त दूषित पाणी थेट रस्त्यावर येत नागरिकांच्या घरासमोर आल्याने स्थानिक नागरिकांना विविध अडचणींचा सामना करावा लागत आहे. दुर्गंधीमुळे नागरिक त्रस्त झाले असून परिणामी त्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. दूषित पाणी नागरिकांच्या घरासमोरच येत असल्याने मलेरिया व डेंग्यूसारख्या आजारांचा धोका वाढला आहे. त्याच दुर्गंधीयुक्त पाण्यातून वाट काढत नागरिकांना जावं लागत असल्याने नागरिक देखील मोठ्या प्रमाणात त्रस्त झाले आहे. या पाण्यामुळे छोटे मोठे अपघात नित्याचेच झाले आहे. याबाबत आमदार, माजी नगरसेवक, माजी महापौर, आयुक्त यांना तक्रारी करूनही समस्या सुटत नसल्याने नागरिक चांगलेच हैराण झाले आहे. त्यामुळे 2 दिवसात समस्या सोडवा, अन्यथा 27 तारखेला धुळे दौऱ्यावर येणाऱ्या मुख्यमंत्र्यांना घेराव घालण्याचा इशारा संतप्त नागरिकांनी दिला आहे. नागरिकांनी दिलेल्या इशाऱ्यानंतर 2 दिवसात चेंबरचं काम होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या प्रसंगी डॉक्टर सुरेश कासार, दुर्गेश कासार, ज्ञानेश्वर फुलपगारे, महेश माळी, साहेबराव शिंदे, योगेश शिंदे, राधिका गिरासे, रजनी शिंदे, कविता फुलपगारे, कविता जाधव, सरिता माळी, मयुरी झोटिंग, कल्पना कासार यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
फुलपगारे, भगवती नगर, देवपूर, अक्षदा भवनच्या मागे आमची एक छोटीशी कॉलनी आहे. या कॉलनीमध्ये 6 महिन्यापासून खूप मोठी समस्या निर्माण झालेली आहे. चेंबरमधून दुर्गंधीयुक्त असं घाण पाणी निर्माण झालं आहे आणि त्याच्यामुळे आता सध्या डेंग्यूची साथ चालू आहे, मलेरियाची साथ चालू आहे, तर त्याचा आम्हाला खूप मोठा म्हणजे खूप धोका आहे. तरी या चेंबरची व्यवस्था वेळच्या वेळी करावी अशी आम्ही विनंती करतो.
तुम्ही
आता आम्ही आता आमदार साहेबांना, महापौर साहेबांना आणि नगरपालिकेत सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे. वेळोवेळी आम्ही याची तक्रार दिलेली आहे, तरी याची आमची तात्काळ दखल घ्यावी ही विनंती.
माझं नाव रजनी साहेबराव शिंदे, भगवती नगर.
स्थळांच्या मागे.
कशा अक्षदा मंगल कार्यामागे.
आणि
काय समस्या आहे तुम्हाला नेमकी?
आम्हाला एक गटारीची फार समस्या आहे.
बोला ना, गटारी.
वास येतो, लहान लहान पोरं आहेत, म्हाताऱ्या बाया आहेत. मी 2-3 वेळा पडून गेली. बऱ्याच वेळा आम्ही कंप्लेंट केले, आज येतो उद्या येतो, यायला कोणीच तयार होत नाही.
तुम्ही काय?
काय त्यांनी भैया साहेब, आमदार साहेब, नगरसेवक संच्याकडे जाऊन आले, महापौर.
भैया साहेब, अनुप भैया, आमदार साहेब, नगरसेवक, महापौर.
काय का
ते बोलता आज येतो उद्या येतो असं सांगता येत. आता बघू.
समस्या सुटल्या नाही का अजून?
नाही सुटलेले आता अजून समस्या.
मग काय मागणी तुमची?
आमची हेच ना, रोड चांगला करा, हे गटारी साफ करा. आमची मागणी हीच आहे, स्वच्छता द्या बा. कोणत्याचकडे नाही, आमच्याचकडे आहे. लहान लहान मुलं बाळ आहेत, म्हातारे माणसे. मी 2-3 वेळा पडून गेली.
मी doctor Suresh Kasar, Bhagwati Nagar, plot number 22, अक्षता लॉन्सच्या मागे राहतो. आमच्या कॉलनीमध्ये खूप घाण आहे. गटारीतून म्हणजे चेंबरमधून पाणी वाहतं, घाण, सगळ्या जंतू वगैरे अशा आळ्या वगैरे निघतात त्याच्यामध्ये. आणि रस्ते नाही आहेत, गटारी नाही, स्ट्रीट लाईट पण नाही आमच्याकडे, घंटागाडी पण येत नाही. आम्ही महापौर साहेबांकडे बी निवेदन दिलं, आयुक्तांनाही निवेदन दिलं आणि भैयासाहेब यांनाही निवेदन देऊन आलो आहे. पण कोणीच यायला तयार नाही आमच्याकडे. आणि याच्यात जर काही समस्या नाही निर्माण झाली 2-3 दिवसात तर आम्ही मुंबईला CM साहेबांकडे जाणार आणि निवेदन देणार. नाही तर मग उपोषणासाठी आम्ही बसणार आहेत महानगरपालिकेजवळ किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ. आम्ही आमदार साहेबांना 2-3 वेळा भेटलो, निवेदनही दिले. त्यांनी आम्हाला एकच सांगितलं की करतो 2-3 दिवसामध्ये. आणि महापौरकडेही निवेदन दिलं, त्यांनी सांगितलं की ठीक आहे. महापौरचे इंजिनियर निखिल टकले सर येऊन गेले, बघून गेले, पण ते म्हणतात हे माझ्याकडे नाही आहे, हे काम PMJYकडे आहे, तर ते आमच्याकडे नाही, तर तुम्ही सरांनाच भेटा, ते सांगतील काय त्याच्यावर उपाययोजना करतील. आणि गटारीवाले अतुल भैया म्हणून ठेकेदार, तर तो फक्त उडाउडीचे उत्तर देतो, आज येतो, उद्या येतो, परवा येतो. तर जवळजवळ 4 महिन्यापासून आम्हाला ही चळवळ चालू आहे. आता आमची भूमिका असं आहे, एवढे जर 8 दिवसात गटारींचं काम झालं नाही, रस्ते मंजूर वगैरे झाले नाही, स्ट्रीट लाईट बसवले गेले नाही, तर आम्ही नगरपालिकेत येणार आणि उपोषणाला बसणार आहेत आम्ही पुढे. आम्ही प्रॉपर्टी टॅक्स भरतो, नळपट्टी घरपट्टी सगळं आमचे क्लिअर आहेत.
तर तुम्हाला सुविधा मिळाली का अजूनपर्यंत?
सुविधा आम्हाला जवळ आता मी 95पासून राहतो इथं, 1995पासून राहतो आहे. 95पासून इकडे गटारही नाही, रस्तेही नाही आणि पाण्याचीही सुविधा आहे, काहीच नाही आहे. म्हणजे स्ट्रीट लाईटसुद्धा नाही आहे. रात्रीच्या वेळा अंधार असतं, घाण असतात, डुकरं वगैरे फिरतात, लहान लहान पोरं खेळतात. हे 2-3 वेळा आजी पडून गेले आमच्या गल्लीमध्ये इथं आणि त्यांच्या पायालाही लागून गेलं. एक वेळेस ऑपरेशन झालं त्यांच्या कमरेचं, पण याची जबाबदारी कोणी घेत नाही. आणि जर यदा कदाचित जर काही कोणाला इथं झालं तर मग याला जबाबदार सर्वतोपरी आयुक्त राहतील, नगरसेवक राहतील. आणि नगरसेवकाला आम्ही जबाबदारी सांगतोय, जर तुम्ही या वॉर्डात आले नाही तर आम्ही तुम्हाला पुढच्या वेळेस मतदानासाठी मागायला आले त्यावेळी आम्ही तुम्हाला वॉर्डात फिरू देणार नाही.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे शहरासह जिल्ह्यात रात्रीच्या सुमारास झालेल्या मुसळधार पावसाने चांगलाच कहर केला आहे. जवळपास 2 तासांहून अधिक चाललेल्या या पावसामुळे शहरातल्या शासकीय कार्यालयांसह शाळा, रुग्णालये व सकल भागात पाणीच पाणी साचल्याचं दिसून आलं आहे. या पाण्यातून वाट काढत नागरिकांना मार्गक्रमण करावं लागलं आहे. रात्रीच्या मुसळधार पावसामुळे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय, जुन्या मनपाचं प्रवेशद्वार, जिल्हा रुग्णालय, शाळा, शहरातले विविध सकल भागांनी जणू तलावाचे रूप धारण केल्याचं दिसून आलं होतं. यात पडणाऱ्या पावसामुळे नेहमीच जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय व जिल्हा रुग्णालय या भागात पावसाचे पाणी साचल्याचं नेहमीच दिसून आलं आहे. त्यामुळे पावसाच्या पाण्याचा फटका शासकीय कार्यालयांसह रुग्णालये, शाळांना बसल्याचं दिसून आलं आहे. तर जिल्ह्यात झालेल्या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. खानदेश कुलस्वामिनी आई एकविरा देवीच्या नवरात्रोत्सवाला मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला आहे. या नवरात्रोत्सवाच्या काळात अनेक व्यावसायिकांनी मंदिराच्या आवारात विविध प्रकारचे व्यवसाय थाटले आहे. मात्र हे व्यवसाय करत असताना मनपाने वसुली मात्र जोरात केली, परंतु कुठल्याही प्रकारच्या सुविधा मनपा प्रशासनाने न दिल्याने संतप्त झालेल्या व्यावसायिकांनी पावसाच्या पाण्यासह चिखलात उतरत सुविधा देण्याची मागणी केली आहे. व्यावसायिकांनी थाटलेल्या दुकानासमोरच मोठ्या प्रमाणात चिखलाचं साम्राज्य निर्माण झाल्याने अनेक भाविकांना या चिखलातूनच मार्गक्रमण करत जावे लागत आहे. या समस्येमुळे व्यावसायिकांच्या व्यवसायावर देखील परिणाम झाल्याचं व्यावसायिकांनी सांगितलं आहे. त्यामुळे व्यवसाय करायचा तरी कसा, असा प्रश्न उपस्थित करत व्यावसायिक मनपाच्या कारभारावर चांगले संतापले आहे. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश या राज्यातील भाविक नवरात्रोत्सवाच्या काळात मोठ्या संख्येने एकविरा देवीच्या दर्शनाला दाखल होत असतात.
दर्शन घेऊन अनेक भाविक विविध प्रकारचे साहित्य खरेदी करण्यासाठी देखील मंदिराच्या आवारात असलेल्या दुकानात जात असतात. मात्र त्याच रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात पाण्यासह चिखलाचं साम्राज्य निर्माण झाल्याने व्यावसायिकांसह भाविकांना देखील या चिखलातूनच मार्गक्रमण करत जावं लागत असल्याचे दिसून आलं आहे. त्यामुळे मनपा प्रशासनाने तात्काळ ही समस्या सोडवण्याची मागणी व्यावसायिकांसह भाविकांनी केली आहे.
सर्व एकविरा माता मंदिराजवळ आमची दुकानदारी. मी बोलणार रामदास बाबुराव बडगुजर, महालक्ष्मी पावभाजी भेळपुरी सेंटर व भोलेनाथ मिठाई भांडार हे आमचे आहेत. आम्ही 15 ते 20 वर्ष धंदा करतो. फक्त महानगरपालिका वसुलीसाठी येते आणि हे इथं घाण नीट काही सफाई नाही. फक्त वसुली करा, बस, एवढे द्या, एवढे द्या.
चालायला जागा नाही इथं, काहीतरी माती वगैरे टाकायला पाहिजे, काही सुविधा पाहिजे.
इथं आम्ही महानगरपालिकाला ही गटर साफ काढायला सांगितली, त्यांनी गटर काढायला आले नाही इथे इथं. आणि पण कोणी नाही सांगितलं, ते वापस चालले गेले. वापस गेल्यानंतर आम्ही इथं 8-9 ट्रॅक्टर माती या भोलेनाथवाल्याने 5-6 ट्रॅक्टर उडून टाकला आणि आम्ही एवढं करून दिली आणि पण पाऊस चालू आहे सारखा, तर आम्ही काय करायचं?
हा.
इथं देवीच्या दर्शनाला जे भाविक लोक येत आहेत त्यांना चालण्याला, यायला, जायला जागा नाही.
हा.
लेडीज, जेंट्स, लहान मुलं ते जातील येतील कसं काय? तर पाणी उरतं, गटरीचं पाणी सारखं पाणी आहे आणि आम्ही दुकानदार तरी कसं काय करायचं इथं? आणि पब्लिक नाही आली तर आम्ही कसं काय करायचं अशा घाणमध्ये धंदा? तर हे महानगरपालिकांनी ही दक्षता घ्यायची आणि एवढं हे जसं बरोबर करून द्या.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. आगामी कुंभमेळ्याच्या बैठकीचं वार्तांकन करण्यासाठी त्र्यंबकेश्वर येथे जात असलेल्या नाशिकच्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांवर तेथील स्थानिक पार्किंगच्या गावगुंडांनी जबर मारहाण करत हल्ला केल्याची घटना घडली होती. या घटनेचा पडसाद महाराष्ट्रासह धुळ्यात उमटला असून मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाने या घटनेचा निषेध व्यक्त करत रस्त्यावर उतरून हल्लेखोरांवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या प्रसंगी मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष यशवंत हरणे, माजी अध्यक्ष व ज्येष्ठ पत्रकार रमेश दाने, हेमंत मदाने, प्राध्यापक जसपाल सिंह सिसोदिया, महेश घुगे, निंबा मराठे, DB Patil, Prakash Chavan, Pradeep Jadhav, Shobha Akhade, Kailas Garde, Sunil Nikam, Bapu Ahire, Johnny Pawar, Sunil Patil, Sopan Desale, Datta Bagul, Rehan Shaikh, Hemant Jagdale, Nilesh Bhandari, Dinesh Vibhandik, Manuel Makasare, Rajendra Gujarati, Dilip Wagh, PN. Patil, Raju Kapadnis, Bappu Soni यांच्यासह पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. मध्यरात्री व सकाळी झालेल्या मुसळधार पावसामुळे भडगाव तालुक्यातील नद्यांना पूर आला आहे. या पुराचं पाणी अनेक घरांमध्ये देखील शिरलं आहे. भडगाव गिरणा नदी, पाचोऱ्याच्या हिवरा नदीच्या तुफानी पुरामुळे भैरमनगर, हनुमाननगर, त्र्यंबकनगर, नदी काठावरील अन्य भागाजवळील घरात मोठ्या प्रमाणात पाणी घुसले. तर खडक देवळा, तारखेडा, लोहटार, अंतुर्ली व भडगाव गावांमध्ये पुराच्या पाण्याने घरगुती साहित्य व मालमत्तेचे नुकसान झाले आहे. या गंभीर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी राज्याचे जलसंपदा तसेच आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन, जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, प्रांताधिकारी भूषण आहिरे, भडगाव तहसीलदार शीतल सोलाटे व भडगाव नगर परिषदेचे मुख्य अधिकारी रवींद्र लांडे, भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोर पाटील, माजी आमदार दिलीप वाघ, वैशाली सूर्यवंशी, अमोल शिंदे तसेच भडगाव येथील Green Park Colony, Sainagar, Vidyanagar, Kutli Road, main road, ग्रामीण रुग्णालय, यशवंतनगर भागात पाणी भरलेले दिसत आहे. भडगाव नगरपालिका हद्दीत लोकांनी नाल्यावर अतिक्रमण करून अनधिकृत बांधकाम केल्यामुळे पाणी निघण्यासाठी जागा नसल्याचं यावेळी दिसून आलं आहे. सर्व पाणी गावात व शहरात जमा होऊन मोठं नुकसान होत आहे. तरी या अतिक्रमणाबाबत नगर परिषद यांनी लक्ष देऊन लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणी भडगाव येथील नागरिक करत आहे.
नमस्कार, मी तहसीलदार भडगाव श्रीमती शीतल सोलार. भडगाव तालुक्यामध्ये 22 तारखेला म्हणजे काल अतिवृष्टी झालेली होती आणि याचा आजचा रिपोर्ट आलेला आहे. तर साधारणतः 139 मिमी पाऊस आपल्या भडगावमध्ये पडलेला आहे. त्याच्यामध्ये भडगाव मंडळ आणि आंबडदे मंडळ या दोन्ही मंडळांमध्ये 139 मिमी पाऊस पडला. तसेच पूर्ण तालुक्याची सरासरी ही 90 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. तर या पावसामुळे विविध घरं, दुकानं, त्याचप्रमाणे शेत असे बरंचसं नुकसान झालेलं आहे आणि त्याबाबत पंचनामे करण्याचे आदेश सर्व क्षेत्रीय कर्मचारी अधिकारी यांना निर्देशित केलेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्या तालुक्यामध्ये 2 पशुधनांची जीवितहानी झालेली आहे. त्याबाबत देखील आपण रिपोर्टिंग वरिष्ठ कार्यालयाला केलेलं आहे. जो नगरपालिका विभागामध्ये विविध घरं किंवा दुकानं जे आहे यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी शिरण्याचा प्रकार जो झाला होता त्याला बऱ्याच प्रमाणामध्ये अतिक्रमण जो आहे हा भाग जबाबदार आहे. अतिक्रमण झाल्यामुळे बऱ्यापैकी त्या पाण्याला निचरा होण्यास कुठे जागा मिळाली नाही आणि मोठ्या प्रमाणावरती त्याचं नुकसान झालेलं आहे. तर याबाबत देखील हे पंचनाम्यांचं काम पूर्ण झाल्यानंतर आणि शासनाला फायनल रिपोर्ट गेल्यानंतर आम्ही अतिक्रमणची नगरपालिका विभाग, पोलीस विभाग आणि महसूल विभाग आम्ही तिघेही मिळून संयुक्त अशी अतिक्रमण हटाव ही मोहीम घेणार आहोत. याबाबत देखील सर्व नागरिकांना सूचना देण्यात येत आहे. तसेच आता सध्या जे पंचनामे चालू आहेत, घरे असतील किंवा दुकाने असतील, याबाबत सर्वांना असं आवाहन करण्यात येतं की आपण घरांचे पंचनामे करताना त्याबरोबर आपला घराचा आट उतारा असेल, आपलं काही लाईट बिल असेल, पाणी बिल असेल, हे देखील आपण तयार ठेवावं. तसेच दुकानांच्या बाबतीत आपलं शॉप ॲक्ट लायसन्स असेल, त्याचप्रमाणे वीज बिल असेल, हे उतारे देखील आपण पंचनामासोबत संबंधित नगरपालिका विभाग जो आहे यांच्याकडे दाखल करावे. त्यानंतर पूर्णतः या पंचनाम्याची छाननी केली जाईल आणि जे अतिक्रमण नसलेले आणि निकषात बसणारे जे पात्र घरं आणि दुकानं असतील यांना शासनाचे जे विहित निकष आहेत त्याप्रमाणे मदत दिली जाईल. याबद्दल सर्व नागरिकांना जागरूकता करण्यात येते आणि आपण प्रशासनास सहकार्य करावं असं मी सर्वांना आवाहन करते.
सर्व पक्षांच्या पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी या नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आहे. यावेळी गिरीश महाजन यांनी जिल्हाधिकाऱ्यांना तात्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्तांना दिलासा देण्याचे आदेश दिले. तसेच पुढील कार्यवाहीबाबत स्पष्ट सूचना केल्या. प्रशासन पूर्णपणे सतर्क असून पूरग्रस्तांना मदतीचा हात देण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.
शहादा येथील विजय पाटील यांची हिरो कंपनीची मोटरसायकल क्रमांक MH 39 AA 4211 चोरीस गेल्याप्रकरणी शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 518/2025 नोंद करण्यात आली होती. या गुन्ह्याच्या तपासादरम्यान पोलीस निरीक्षक निलेश देसले यांना गुप्त माहिती मिळाली की चोरीस गेलेली दुचाकी मंदाने येथे एका इसमाकडे आहे. डीबी पथकाने छापा टाकून सुखदेव साईनाथ तडवी, राहणार बिजरी गव्हाण, तालुका अक्कलकुवा यास ताब्यात घेतले. चौकशीत त्याने मोटरसायकल चोरीची कबुली दिली आहे. त्याच्या माहितीनुसार सोनवद गावातील शेतातून आणखी चार दुचाकी हस्तगत करण्यात आला. शहादा पोलिसांनी एकूण पाच मोटरसायकली किंमत 1,19,000 रुपये जप्त करण्याचे यश मिळवले आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस, अप्पर पोलीस अधीक्षक आशिष कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले आहे. या कामगिरीत पोलीस निरीक्षक निलेश देसले, पोलीस उपनिरीक्षक Bhuvanesh Marathe, Pradeep Rajput, police head constable Yogesh Thorat, Sahebrao Khandekar, Deepak Chaudhari, police constable Bhagwan Sawale, Pradeep Wagh यांनी केले आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.